विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली. आज आपण कृतीपत्रिका 10चा अभ्यास करणार आहोत. तर यामध्ये सूचना काय आहे पहा. खालील चित्र ओळख व या परिसरात राहणाऱ्या कृतीपत्रिका क्रमांक 8 मधील कापलेल्या प्राण्यांची चित्रे येथे चिकटव. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, इथे जंगली प्राण्यांची चित्र आपल्याला चिकटवायची आहेत. आपण कृतीपत्रिका 8 मधील जी चित्र आहेत ती कोणती आहेत ती आपण पाहूया. तर हे पहा, इथे कृतीपत्रिका 8 मधील चित्र दाखवलेले आहेत. त्याच्यातील आपल्याला काय करायचं आहे, जंगली प्राणी शोधायचे आहेत आणि त्यातील चित्रे आपण काय करायचे आहेत, त्या पुढील ज्या कृतीपत्रिका 10 मधील जे चित्र आहे त्याच्यामध्ये आपल्याला चिकटवायचे आहेत. तर आपण सुरुवात करूया. तर इथे पहिले चित्र पहा. पहिले चित्र माकडाचे आहे. तर माकड हा प्राणी पाळीव प्राणी आहे की जंगली प्राणी? बरोबर, जंगली प्राणी आहे. म्हणून माकडाचे चित्र आपण काय करूया, पुढील चित्रामध्ये चिकटवूया. तर हे पहा, या पद्धतीनं मी माकडाचे चित्र चिकटवलेलं आहे. त्यानंतरचा कोणता प्राणी आहे? वाघ. बरोबर, वाघ हा जंगली प्राणी आहे, बरोबर ना? म्हणून आपण वाघाचं देखील चित्र आपण पुढे चिकटवूया. पुढील चित्र पहा, कोंबडीच आहे. कोंबडी हा प्राणी पाळीव आहे की जंगली? बरोबर, पाळीव प्राणी आहे. म्हणून आपल्याला जंगली प्राण्यांच्या लिस्टमध्ये कोंबडी आपल्याला चिकटवता येणार नाही. त्या पुढील चित्र पहा, सिंह. तर सिंह हा प्राणी पाळीव आहे की जंगली आहे? जंगली आहे, बरोबर. म्हणून आपण काय करूया, सिंह या प्राण्याला जंगली प्राण्याच्या लिस्टमध्ये ॲड करूया. हे पहा, या पद्धतीनं मी सिंह चिकटवलेला आहे. त्यापुढील अजगर. अजगर हा प्राणी पाळीव आहे की जंगली आहे? बरोबर आहे, अजगर देखील हा प्राणी जंगली आहे. म्हणून आपण अजगराला देखील या जंगली प्राण्यांच्या लिस्टमध्ये समाविष्ट करूया. त्यापुढील प्राणी पहा, गाय. गाय हा पाळीव प्राणी आहे की जंगली? बरोबर, गाय हा पाळीव प्राणी आहे. म्हणून आपल्याला गायला त्या लिस्टमध्ये चिकटवता येणार नाही. त्या पुढील प्राणी पाहूया, कुत्रा. आता आपल्याला सगळ्यांना माहीत आहे कुत्रा हा पाळीव प्राणी आहे, त्यामुळे कुत्र्याला देखील आपण त्या लिस्टमध्ये समाविष्ट करू शकत नाही. त्या पुढील चित्र पहा, मांजर. बरोबर आहे. तर मांजर हा पाळीव प्राणी आहे की जंगली? मांजर देखील पाळीव प्राणी आहे, म्हणून मांजराला देखील जंगली प्राण्यांच्या लिस्टमध्ये समाविष्ट करता येणार नाही. त्या पुढील चित्र पहा, मेंढी. आता मेंढी पण कोणता प्राणी आहे? पाळीव प्राणी आहे, आपण पाळतो, म्हणून मेंढीला देखील आपल्याला जंगली प्राण्यांच्या लिस्टमध्ये समाविष्ट करता येणार नाही.
त्यापुढील कोणता प्राणी आहे? बकरी. बरोबर, बकरी देखील पाळीव प्राणी आहे, आपण पाळतो, म्हणून बकरीला देखील आपल्याला जंगली प्राण्यांच्या लिस्टमध्ये समाविष्ट करता येणार नाही. त्यापुढील प्राणी पाहूया, हत्ती. तर हत्ती कोणता प्राणी आहे? पाळीव आहे की जंगली? आपल्याला माहीतच आहे हत्ती जंगली प्राणी आहे, म्हणून हत्तीला आपल्याला या जंगली प्राण्यांच्या लिस्टमध्ये समाविष्ट करता येईल. हत्तीचे चित्र कापून काय करायचं आपल्याला या पद्धतीनं चिकटवायचं आहे. मी चिकटवलेलं आहे. या पुढील प्राणी पाहूया, जिराफ. आपल्याला माहीत आहे जिराफ हा जंगलामध्ये राहतो, जंगली प्राणी आहे, म्हणून जिराफला आपण या प्राण्यांच्या लिस्टमध्ये या पद्धतीनं समाविष्ट करूया. तर हे पहा, हे चित्र आपण पूर्ण केलेलं आहे. आपण सर्व चित्रे याच्यामध्ये माकड, जिराफ, वाघ, सिंह, अजगर आणि हत्ती हे सर्व जंगली प्राणी इथे समाविष्ट केलेले आहेत. तर सदरच्या कृतीपत्रिका 10 मध्ये आपण जंगली प्राणी कोणकोणते आहेत आणि ती प्राणी ओळखून त्याची चित्रे कापून आपण काय केलेले आहेत, चिकटवलेली आहेत. तर तुम्हाला या व्हिडिओमधून जंगली प्राण्यांविषयी माहिती समजली असेल. धन्यवाद.